गुरुवार दिनांक एक सप्टेंबर रोजी निसर्गाचा रौद्ररूप सिन्नरकरांना बघावयास मिळाले. त्यामुळे सिन्नर शहरात मोठ्या प्रमाणावर गोरगरिबांसह व्यावसायिकांचे नुकसान झाले. सिन्नरकरांवर ओढवलेले संकट पाहून जनसेवक राजाभाऊ वाजे यांनी शहरातील युवा वर्ग, सामाजिक संस्था, दानशूर व्यक्तींना मदतीचे आवाहन केले होते. त्यानुसार ठिकठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर मदतीचा ओघ सुरू असून त्यात भोजापूर सोनेवाडी येथील संकल्प युवा ग्रुपने देखील आपला खारीचा वाटा उचलत अन्नधान्याची मदत देऊ केली आहे. निसर्गाच्या रौद्ररूपाने सिन्नरकरांवर पुराचे संकट निर्माण केले. अनेक ठिकाणी होत्याचे नव्हते झाले. सरस्वती नदी काठच्या रहिवाशांचे, व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेकांचे राहते घरे वाहून गेल्याने बऱ्याच जणांचे संसार उघड्यावर पडले आहे. त्या सर्वांना मदतीचा हात देण्याहेतू सिन्नरकरांनी सिन्नरकरांच्या मदतीला धावून यावे असे आवाहन माजी आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे यांनी करताच ठिकठिकाणाहून वस्तू स्वरूपात मदतीचा ओघ सुरू झाला असून विविध सामाजिक संस्था आपापल्या पद्धतीने गरजूंना मदत तर पोहोचवत आहेत. सोबत मातोश्री नर्मदा लॉन्स येथे मोठ्या प्रमाणावर मदत पोहोच होत आहे. या मदत कार्यात आपला देखील खारीचा वाटा राहावा या हेतूने सोमवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी तालुक्यातील सोनेवाडी येथील भोजापूर खोऱ्यातील संकल्प युवा ग्रुपच्या सदस्यांनी धान्य, भाजीपाला आदी मदत देऊ केली आहे. या प्रसंगी माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, सोनेवाडी येथील राजेंद्र रावले, सरपंच राम पथवे, उपसरपंच गणेश रावले, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब उहाडे, दीपक बैरागी, योगेश परदेशी, प्रमोद रावले, सागर सहाने, दिलीप शिंदे, रामदास रावले, प्रकाश देशमुख आदींसह शिवसैनिक तथा स्वयंसेवक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसारसह ऋषिकेश घोलप.
दिवसापूर्वी जी काही ढगफुटी झाली त्यामुळे अनेक आपले बांधव, व्यापारी मंडळी या ठिकाणी फार मोठं असं नुकसान झालं आणि हे नुकसान झाल्यानंतर या तालुक्यामध्ये सर्व सामाजिक संस्था आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण एक स्वयंसेवक या नात्याने रस्त्यावर उतरले, सगळ्यांना मदतीचा हात दिला, ते त्या ठिकाणी दिला. आणि जेव्हा सर्वांनी आवाहन केलं की आपण या सगळ्यांना दिलासा दिला पाहिजे, फार मोठ्या प्रमाणात सर्व सामाजिक संस्था या ठिकाणी पुढे आल्यात. खास करून आज या ठिकाणी सोनेवाडीचे ग्रामस्थ राजाभाऊ रावळे असतील, सरपंच, उपसरपंच, सर्व त्यांचे सहकारी यांनी एक मदतीचा हात या आपल्या सगळ्या बांधवांना दिलेला आहे. किराणाचं साहित्य असेल, भाजीपाला असेल, ज्या ज्या काही संसाराला उपयोगी गोष्टी आहे त्या आज त्यांनी आपल्या परीने या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. जे काही गरजू लोक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपल्या सर्व स्वयंसेवी संस्था, सर्व स्वयंसेवक या ठिकाणी करत आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीने, आदरणीय राजाभाऊंच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने ह्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो आणि अशा पद्धतीने आपण सर्वांनी जे जे काही आपल्या परीने शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न करावं असं या ठिकाणी विनंती करतो.